नमस्कार मित्रांनो, आज एक अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावरती मी बोलणार आहे आणि तो विषय आहे सरकारी शाळा, सरकारी कॉलेजेस असावेत की नसावेत, आणि जर असावेत तर कशा प्रकारचे असावेत, नसावेत तर का नसावेत. कारण मित्रांनो, आज आपण पाहतोय बऱ्याच संघटना, बरेच लोक आज या सरकारी शाळा टिकाव्यात म्हणून प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, मी स्वतः एका सरकारी शाळेमध्ये शिकलेला व्यक्ती आहे, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मी शिकलो. पुढे पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण माझं रयत शिक्षण संस्थेमध्ये झालं. म्हणजे पहिलीपासून ते दहावीपर्यंत अगदी आम्हाला बोटावरती मोजण्या एवढे पैसे आम्हाला खर्च करावे लागले, कारण या शाळांमध्ये फीज नसायचीच, असेल तर फक्त परीक्षा फी थोडीशी काहीतरी होती. अकरावी बारावी पुन्हाही पुढचं शिक्षण अगदी शंभर टक्के ग्रँट असलेल्या स्कूलमध्ये, म्हणजे थोडक्यात सरकारीच कॉलेजेसमध्ये झालं. तिथून पुढे जे काय एज्युकेशन झालं ते सुद्धा सर्व सरकारी शाळेमध्ये झालेलं आहे. आता प्रश्न हा आहे की खरंच ह्या सरकारी शाळांचा आम्हाला फायदा झाला का आणि आम्ही त्यामध्ये घडलो का? तर शंभर टक्के घडलेलो आहे. आत्ताच्या जनरेशनमध्ये जे जास्तीत जास्त collector, I A S officer, I P S officer किंवा आर्मीमध्ये असणारे काही ऑफिसर्स असतील किंवा इतर ज्या संस्था आहेत त्या संस्थामध्ये असणारे ऑफिसर्स, जास्तीत जास्त गव्हर्नमेंट ऑफिसर हे ग्रामीण भागामधून आलेले आहेत आणि सरकारी शाळामध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि सरकारी शाळामध्येच शिकलेले आहेत. मग तरीसुद्धा सध्याच्या पालकांचा अट्टहास हा आपल्या मुलांना खाजगी शाळामध्ये घालण्याचा का आहे? त्यातल्या त्यात परत English medium school, semi English school तेही खाजगी असले पाहिजे. अगदी ग्रामीण भागामध्ये अवस्था अशी आहे की गावामधली जिल्हा परिषदची शाळा बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि गावापासून पंधरा वीस किलोमीटर अंतरावरती हे लोक आपल्या मुलांना पाठवत आहेत. मग आजच्या काळामध्ये आपल्या मुलाची शाळा हे त्या पालकांचा एक स्टेटस सिम्बॉल बनलेला आहे का? की म्हणजे आमचा मुलगा एक्स वाय झेड शाळेमध्ये शिकतो म्हणजे आमचं स्टेटस फार मोठं आहे आणि आमचा मुलगा त्या झेडपा झेडपीच्या स्कूलमध्ये शिकतो, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतोय म्हणजे आम्ही कुठेतरी लो कॅटेगरीचे आहोत असं आहे का? हा अत्यंत महत्त्वाचा विषय निघालेला आहे. कारण मित्रांनो, प्रश्न इथंच थांबत नाही आहे. जेव्हा जिल्हा परिषदमधील शाळेमध्ये एखादा मुलगा शिकतो तेव्हा त्याच्याकडे कोणत्या भावनेनं बघितलं जातं? साहजिकच ज्यांची मुलं खाजगी शाळेमध्ये शिकतायत ते पालक जिल्हा परिषदच्या शाळेतले मुलं म्हणजे अशी तशी आहेत, गरिबाचे आहेत किंवा ह्या मुलांना काही येत नाही अशा मानसिकतेमध्ये वावरत असतात. परंतु जेव्हा हेच शिक्षण दहावीपर्यंत होतं, पुढे अकरावी बारावी होते आणि जेव्हा याच मुलांना सर्वांना मेडिकल कॉलेजसाठी ॲडमिशन घ्यायचं असतं, इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं असतं किंवा इतर कुठल्याही अशा मोठ्या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, तेव्हा ज्या पालकांची मुलं अगदी ज्युनियर के जीपासून ते बारावीपर्यंत प्रायव्हेट स्कूलमध्ये, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये शिकलेले आहेत, तेच मुलं जेव्हा त्यांना M B B S, B M S, B H M S किंवा इंजिनिअरिंग करायचं असतं तेव्हा सरकारी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं यासाठी प्रयत्न करत असतात. मग मोठमोठे कास क्लासेस लावले जातात बारावीमध्ये, मोठमोठे दोन दोन वर्ष त्या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, लातूर असेल, अशा ठिकाणी मुलांना ठेवलं जातं की एकच की गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला पाहिजे. मग मला एक प्रश्न साधा मनामध्ये आला की जर गव्हर्नमेंट कॉलेज एवढे चांगले आहेत तर अगदी बालवाडीपासून, अंगणवाडीपासून बारावीपर्यंत त्या गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये शिकायला काय प्रॉब्लेम आहे? कारण अशा पालकांच्या काही मूर्खपणामुळे, पालकांच्या हे आम्ही किती मोठे आहोत हे दाखवण्याच्या चक्करमुळे आज गावाकडे असणाऱ्या, वस्त्यावरती असणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडायला लागलेल्या आहेत विद्यार्थ्याच्या कमतरतेमुळे. आणि जर असंच खरंच जर गव्हर्नमेंट स्कूलची जर क्वालिटी खराब आहे तर पुन्हा बारावीनंतर गव्हर्नमेंट कॉलेजला येण्यामध्ये काय अर्थ आहे? माझ्या सर्व पालकांना हा प्रश्न आहे की जर गव्हर्नमेंट स्कूल खराब होती, गव्हर्नमेंट कॉलेज खराब होतं बारावीपर्यंत, तर बारावीनंतर तुमच्या मुलांना तुम्ही या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी का प्रयत्न करत आहात? कारण मित्रांनो लक्षात घ्या, तो जो पाया तो जर मजबूत नसेल तर पुढे तुम्ही कितीही मोठे यश मिळवण्याचा प्रयत्न केला तर ते होणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आज जर भारतामध्ये शिक्षण व्यवस्था टिकवायची असेल तर मित्रांनो आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा, सरकारी शाळा ह्या टिकल्या पाहिजेत. म्हणून माझी सर्व पालकांना विनंती आहे की कृपया आपली मुलं सरकारी शाळांमध्ये शिकवा. जर आपण सरकारी शाळांमध्ये शिकवले तरच आपण खऱ्या अर्थाने आपल्या सर्वसामान्य लोकशाहीमध्ये सर्वसामान्य लोकांसाठी ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या सुविधा कायमस्वरूपी टिकवू शकू. जर काही दिवस विद्यार्थी भेटले नाही तर ती शाळा बंद होते आणि पुन्हा ती शाळा सुरू करायची असेल तर मित्रांनो प्रोसेस फार मोठी आहे. कदाचित ही चूक पुढे दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर तुमच्या लक्षात येईल, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेला असेल. ज्याप्रमाणे आपण टेलिकम्युनिकेशनमध्ये असणाऱ्या आपल्या बी एस एन एलसारख्या कंपनीकडे आपण दुर्लक्ष केलं आणि प्रायव्हेट कंपनीने काहीतरी आपल्याला सुरुवातीला फुकट इंटरनेट दिलं म्हणून आपण त्याकडे गेलो, पण आज जर पाहिलं तर अक्षरशः पुन्हा त्या सरकारी कंपनीकडे येण्याची वेळ आलेली आहे, कारण एवढे चार्जेस वाढलेले आहेत. अगदी याचप्रमाणे जर आज आपण सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतःच्या स्टेटससाठी आज तुमचा इन्कम सोर्स चांगला आहे म्हणून तुमचं खाजगी शाळांमध्ये जात असाल तर पुढच्या पिढीसाठी त्या सरकारी शाळा शिल्लक राहतील का नाही हा मोठा प्रश्न असेल. आणि जर माझ्या मताच्या विरोधामध्ये तुम्ही असाल, तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही आमच्या मुलांना इंग्लिश मीडियमला शिकवायचं आहे, शिकवा, खाजगी शाळांना शिकवायचं आहे, नक्की शिकवा, पण माझी सरकारकडे एक विनंती राहील किंवा सर्व पालकांनाही मी विनंती करेन की आपण सरकारकडे एक मागणी करू शकतो की जी मुलं अगदी अंगणवाडीपासून, बालवाडीपासून ते अगदी दहावीपर्यंत, बारावीपर्यंत सरकारी शाळांमध्ये शिकतात, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात, याच मुलांना बारावीनंतर मेडिकल कॉलेजेस किंवा इंजिनिअरिंग कॉलेजसाठी काही जागा शिल्लक ठेवाव्यात.
कारण ही तीच मुलं आहेत ज्यांनी सरकारवरती विश्वास ठेवला होता. सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत हे लोक सरकारसोबत राहिले होते, सरकारी शाळांसोबत राहिले होते. अशा लोकांना भविष्यामध्ये सरकारी कॉलेजेसमध्ये, गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी काही सीट रिझर्व ठेवाव्यात व प्रायव्हेट कॉलेजेसमधून, प्रायव्हेट स्कूलमधून येणाऱ्या मुलांसाठी इतर सीट असाव्यात, असं एक माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. माझा खाजगी शाळांना विरोध नाही, परंतु स्वतःच्या हक तुमच्या हेकेखोर स्वभाव असेल किंवा स्वतःच्या हट्टासाठी सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध असणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळा वाचवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकडे सर्व समाज दुर्लक्ष करत आहे. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे.